हे पहा तुरीच्या शेंगा, ह्या गावरान तुरीच्या शेंगा आहेत आणि ह्या आपल्याला बनवायच्या आहेत, आता उकडून घ्यायच्या आहेत. तर असं मध्ये मध्ये बाजारामध्ये गेले ना की अशा हिवाळ्याच्या दिवसामध्ये अशा तुरीच्या शेंगा वगैरे असे गावरान पदार्थ येतात विकायला, वटाणी, तुरीच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा. तर ह्या तुरीच्या शेंगा मला खूप दिवसातून दिसल्या, लाल तुरीच्या शेंगा आहेत. तर ह्या शेंगा आणलेल्या आहेत मी. आणि आता ह्या शेंगा काय करायचं, ह्याचं जी साल आहे ना, हे टोकं हे इकडं आणि हे इकडं असं ओढून तोडून काढायचं आहे आणि मग त्याच्या निसून अशा शेंगा बनवायच्या, त्याचे देठ काढून, आणि मग त्या पाण्यामध्ये टाकायच्या, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि त्याला चांगलं शिजून द्यायचं. शिजल्यानंतर मिठाच्या तुरीच्या शेंगा ह्या खूप चवदार लागतात. तर आपल्या लहान मुलांना, आपल्या स्वतःसाठी पण हे असे गावरान पदार्थ नक्की आणून करून खात जा. तर पहा आता ह्या तुरीच्या शेंगा मी शिजायला घालणार आहे. तर ह्या तुरीच्या शेंगा मी आता पाणी टाकून शिजायला ठेवल्यात, पण शिजायला ठेवण्याच्या अगोदर चांगल्या स्वच्छ धुवून काढायच्या 2-3 पाण्याने, कारण तुरीवरती पण फवारणी वगैरे केलेली असते ना, त्यामुळं. आणि स्वच्छ धुवून मग त्याच्यामध्ये मीठ टाकून असं पाण्यामध्ये शिजायला उकडायला घालायच्या. तर मी उकडल्या त्या शेंगा, छान उकडल्या आहेत आणि आता डिशमध्ये आणल्यात काढून खायला. तर हे पहा अशा पद्धतीने फोडायच्या शेंगा आणि त्यातले असे दाणे बाहेर काढायचे. आणि आता हे पहा असे तर दाणे शिजलेले आहेत आणि खायला पण चवदार लागतात. असं दाबून पाहिलं ना का शिजलेलं कळतं ते. तर मस्त शेंगा खाल्ल्यात मी, छान वाटलं. बाय. चला तर आता शेंगा खाऊन झालेल्या आहेत आणि आपल्याकडं आमच्या इथल्या शेजारच्या ताई आहेत कॉलेजवरती शिकवायला, तर त्यांना जायचे ट्रिपला आणि त्यांनी आणला आहे अर्जंट ब्लाऊज शिवायला माझ्याकडं आता. तर तो ब्लाऊज मला कटिंग करून ठेवायचा आहे आणि सकाळचं बाहेर जायचं आहे जरा, त्यामुळं आताच कटिंग करून ठेवायला लागणार आहे. तर हे पहा, हा एक ब्लाऊज आणि त्याचा अस्तर वगैरे त्यांनी दिलेला आहे. हा मापाचा ब्लाऊज आहे आणि एक साडी दिलेली आहे पिको फॉलला. हे त्याचं अस्तर आहे ब्लाऊजचं आणि ही साडी दिलेली आहे पिको फॉलला आणि ह्याच्यावरचाच एक ब्लाऊज पण शिवायचा आहे, पण हा अर्जंट नाही आहे, हा नंतर देणार आहे मी. आणि खालचा तो ब्लाऊज आहे तर तो आता कटिंग करून घेते. चला. आणि ही पहा, ही नऊवारी साडी अश्विनीची मी शिवली होती, तुम्हाला मी शिवतानाचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर हे पहा त्यांच्या कार्यक्रमाचा जागरण गोंधळाचा व्हिडिओ आणि साडीचा फोटो तिने मला पाठवलेला आहे. तर खूप सुंदर साडीमध्ये दिसते ती आणि तिला मस्त अशी बाणाई बनवलेली आहे. पहा, बाय. आणि आता ब्लाऊज शिवाय टाकलेत ना, त्या मॅडमची ही साडी शिवली होती मी पूजेची त्यांच्या, तर त्यांनी मला फोटो पाठवलेत. पहा किती सुंदर दिसते. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, आनंदी राहा. Bye bye.